राज्यातील प्रतिबंधित असलेल्या सुगंधित तंबाखू व गुटख्याच्या अवैध वाहतुकीवर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. खामगाव तालुक्यातील टेंभुर्णा फाट्याजवळ उपविभागीय police अधिकाऱ्यांच्या पथकाने सापळा रचून इंदोरहून अकोल्याकडे जाणाऱ्या गुटख्याने भरलेला ट्रक ताब्यात घेतलाय. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार ट्रक क्रमांक M P zero nine G H eight one six five मधून मोठ्या प्रमाणात अवैध गुटखा वाहतूक होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार टेंभुर्णा फाट्याजवळ नाकाबंदी करत संशयित ट्रक थांबविण्यात आला. तपासणी दरम्यान ट्रकमध्ये चाळीस पोती गुटखा व दहा पोती तंबाखू असा एकूण बावीस लाख सेहेचाळीस हजार चारशे रुपयांचा प्रतिबंधित साठा आढळून आलाय. याशिवाय गुटखा वाहतुकीसाठी वापरण्यात आलेला ट्रक जप्त करण्यात आला असून ट्रकसह एकूण तेहतीस लाख सेहेचाळीस हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांच्या ताब्यात घेण्यात आलाय. या प्रकरणी ट्रक चालक ब्रिजगोपाल गुलजार सिंग यादव यदुवंशी याला ताब्यात घेण्यात आलं असून याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. हा गुटखा नेमका कुठून आणण्यात आला आणि अकोल्यामध्ये तो कोणाला पुरवठा केला जाणार होता याचा सखोल तपास police करतायत. या कारवाईमुळे अवैध गुटखा तस्करांमध्ये खळबळ उडाली असून पुढील काळात अशाच धडक कारवाया सुरू राहणार असल्याचा इशारा पोलिसांनी दिलाय.
आज रोजी सकाळी आम्हाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आमच्या ऑफिसमधील A S I Raut, head constable Thorat यांनी टेंभुर्णा फाट्याजवळ ही कारवाई केलेली आहे. यात ट्रक चालक गो ब्रिज गोपाल गुजराल सिंग यदुवंशी यांच्याकडे जो टाटा मालवाहक गाडी सातशे दहा होती, त्यामध्ये चाळीस पोते करमचंद पान मसाला तसेच दहा पोते सुगंधित तंबाखू असा एकूण बावीस लाख सेहेचाळीस हजार चारशे रुपयाचा माल तसेच गाडीची किंमत अकरा लाख रुपयाचा एकूण तेहतीस लाख सेहेचाळीस हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला असून एफ डी आयला पुढील कारवाईसाठी पत्र दिलेले आहे आणि पुढील कारवाई police स्टेशन खामगाव ग्रामीण येथे सुरू आहे.
Bureau report, R C N news.